जे स्वतःसाठी जगतात व जे स्वतःचं साम्राज्य निर्माण करण्यासाठी रात्रंदिवस पळापळी करतात, त्यांना कोणीच लक्षात ठेवत नाही. नव्हे नव्हे, त्यांना त्यांची मुलंसुद्धा लक्षात ठेवत नाहीत. परंतु जे समाजासाठी, जे देशासाठी आणि जे जगासाठी आपलं सर्वस्व बलिदान करतात आणि त्यांच्यासाठी रात्रंदिवस झटतात, समाजासाठी, देशासाठी, त्यांना सर्वजण लक्षात ठेवतात, म्हणजेच पूर्ण जग लक्षात ठेवतं. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे आमचे राजे छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा महात्मा ज्योतिबा फुले असतील, या सर्व महात्म्यांनी जगासाठी ते झिजले आणि जगासाठीच त्यांना आपलं अवतार कार्य संपवलं, म्हणून आजही त्यांची कीर्ती अमर आहे. रामकृष्ण हरी.